यवतमाळ मतदारसंघामध्ये विधानसभेचं गाव आहे वाकी. त्या गावामध्ये गटग्रामपंचायतमध्ये 5 गावं येतात, त्याच्यात हेटी पण गाव आहे. त्या गावाला PM जनमन मध्ये घरकुल मंजूर झालं नाही. ते सगळे कोलाम लोक 99%, दोनच लोक गवळीचे आहे. मी जेव्हा DRDA ऑफिसमध्ये गेलो, त्यांना सांगितलं की इथं घराची संख्या किती आहे. तिथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं 94, फक्त 3 घरं आहे. मी म्हटलं, लोकांना विचारलं किती घरं आहेत, लोक म्हणजे 50 घरं आहेत. मी म्हटलं चला गावात जाऊन पाहून घ्या. गावात गेलो तर 50 कोलामाचे घरं होते, 2 गवळी समाजाचे होते. आणि अशा पद्धतीनं त्या गावाचा योजनेचा फायदा का नाही भेटला, तर आम्ही चौकशी केली, त्यावेळेस माहीत पडलं का पोटरल ते गाव नाही आहे. पोटरल गाव नसल्यामुळे तिथे विहीर असो, अंगणवाडी असो, शाळा असो, रस्ते असो, नाल्या असो किंवा घरकुल असो, त्या योजनेचा फायदा मिळत नाही. जर मोदी आणि नरेंद्र मोदी आणि हा म्हणते की एकनाथ शिंदे का प्रत्येकाला आम्ही पक्क घर देणार, मग त्या गावाला तर घर आजपर्यंत मिळालं नाही, पोटरल गाव नाही. म्हणून आम्ही काय केलं माहिती आहे का, आम्ही ते गाव जर पोटरल नसेल ते गाव देशातच नाही असं गृहीत धरलं आणि देशाचा राष्ट्रपती आम्ही नेमून टाकला. त्याचं नाव आहे रामकृष्ण टेकाम. आणि गवळी समाजाचा आम्ही त्याला केलं एकाला प्रधानमंत्री, त्याचं नाव अवथळे, तिसरा आम्ही मुख्यमंत्री करून टाकलं टेकामताई, आणि असं मंत्रिमंडळ करून टाकलं. अजूनही वेळ गेलेला नाही आहे. आम्ही प्रशासनाला सांगतो की पोटरल गाव घ्या, अन्यथा तुमची गाठ शिवसेनेची आहे.